नमस्कार, मी श्रावणी राऊत आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi. आज आपण बोलणार आहोत खोपोली शहरात झालेल्या कष्टकरी महिलांच्या सन्मान सोहळ्यासंदर्भात. घरातील लगबग सांभाळून अनेक गृहिणींच्या जीवनातील मोठा भार हलक्या करणाऱ्या कष्टकरी भगिनींना मानाचा मुजरा. आजच्या धकाधकीच्या जीवनात नोकरी करणाऱ्या महिलांसाठी घरकाम करणाऱ्या भगिनी म्हणजे एक मोठा आधारस्तंभ आहेत. त्यांच्या मोलाच्या सहकार्यामुळेच आज अनेक महिला आपले उद्योग, व्यवसाय आणि नोकरी यशस्वीपणे करू शकतात. पण लक्षात घेतले पाहिजे, हे काम या भगिनी केवळ हौस म्हणून करत नाहीत, तर आपल्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी, आपल्या लेकरांना चांगले शिक्षण देण्यासाठी त्या घराची चौकट ओलांडून बाहेर पडतात आणि इतरांसाठी आधार बनतात. त्यांचा हा त्याग, त्यांचे परिश्रम अमूल्य आहेत. समाजात त्यांना योग्य मान आणि सन्मान मिळणे अत्यंत आवश्यक आहे. याच उदात्त हेतूने दिनांक ऑक्टोबर 11 रोजी आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन व स्वामिनी महिला प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली शहरातील कष्टकरी घरकाम करणाऱ्या महिलांचा भव्य सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष कांचन जाधव या नेहमीच या मेहनती महिलांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांना आधार देत असतात. आज महाराजा मंगल कार्यालय येथे पार पडलेल्या या सन्मान सोहळ्याला खोपोली शहरामधील अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्री कुलदीपक शेंडे आणि खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सचिन हिरे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी माजी नगरसेवक मोहनजी अवसरमल, प्रिया जाधव, मेघा वाडकर, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, श्री अनिल मिंढे, श्री दिनेश थोरवे, श्री शेखर जांभळे, श्री गणेश खानविलकर यांसह शिवसेना पक्षाचे अनेक महिला व पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याला हजारो कष्टकरी महिलांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली होती. स्वामिनी महिला प्रतिष्ठान व आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन यांच्या वतीने उपस्थित सर्व कष्टकरी भगिनींना दिवाळीच्या निमित्ताने विशेष भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सचिन हिरे यांनी आपल्या भाषणात अत्यंत भावूक उद्गार काढले. ते म्हणाले, कुठलीही स्त्री आपल्या घराचा उंबरा ओलांडून कामासाठी बाहेर पडते तेव्हा तिच्यासमोर मोठ्या आर्थिक अडचणी असतात. अशा अडचणींवर मात करण्यासाठी ती प्रचंड कष्ट करते. आज अशा कष्टकरी स्त्रियांना जो मानाचा सन्मान इथे दिला जात आहे तो पाहून माझ्या मनाला अतिशय आनंद झाला आहे. कष्टकरी भगिनींच्या या सन्मानाने समाजात त्यांच्या योगदानाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे.
कारण की मी आमच्या घरी सुद्धा आमच्या मावशी येतात, त्यांचा अभिमान वाटतो. त्यांची एवढ्या गरिबीतून हालाखातून परिस्थिती तुम्ही सर्वजी येत असता, त्याचबरोबर तुमच्या मुलांचं शिक्षण तुम्हाला करायचं असतं, घरातील आजारपण असतं, त्यांना सर्व प्रसंगाला तोंड देऊन तुम्ही सर्व परिस्थितीला समोर जात असता. तर माझा सर्व महिलांना आग्रह आहे की आपण जो संपूर्ण ज्यांच्यामुळे बाहेर पडतो की त्यांच्यासमोर आपल्या मावशीचा खरंच आदर्श समोर ठेवावा की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे टेन्शन्स आणि संपूर्ण कधी कधी आपल्या कार्य आपण जेव्हा रेग्युलर आपण वागतो तर आपल्या बरेचसे प्रेशर्स असतात, पण त्या महिलांनी काय करावं की ज्यांच्या घरात लाईट नसते, कदाचित लाईट बिल भरायचं कधी कधी टाईम नसतो, मुलाची फी भरायची असते, परत चार घराचं काम करायचं असतं, घरी येऊन परत काम करायचं असतं, परत घरात आजार पण असतं, ह्या बऱ्याचशा गोष्टी असून सुद्धा तुम्ही प्रखरतेने समोर जात असता. त्याचा सार्थ आम्हाला अभिमान आहे की तुमच्याकडे बघून आम्हाला सुद्धा स्फूर्ती मिळते. आजचं मला जे भाषण नुसतंच भाषण करायचं नाहीये, तर माझ्या या मनातल्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतोय की मी तुम्हाला खरंच वंदन करतो की आपण ज्या पद्धतीने काम करत असता, म्हणजे काही काही महिला तर मला वाटतं 5-5, 10-10 किलोमीटर चालत येऊन घरकाम करून परत घरी जात असतात, परत घरचं काम करत असतात. त्या महिलांना खरंच सन्मान आहे, म्हणजे सलाम आहे, सॅल्यूट आहे की मला पूर्ण इच्छा आहे की तुम्ही एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, तुमच्या स्वतःसाठी होऊ द्या, कारण की आजचा कार्यक्रम हा तुमच्यासाठीच आहे फक्त.